पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की।
काय झुंजावे
साठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले,
राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितुके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारोनी घालावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही,
यदर्थी संशयो नाही,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हल्लकल्लोळ करावा,
मुलुख बडवावा की बुडवावा,
मुलुख बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की
जय. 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 उठार
शेतकरी दादा न काम करी दादा,
शेतकरी दादा न काम करी दादा, चला उठा,
चला उठा चला र उठा र,
चला र उठा र,
शेतकरी दादा न काम करी दादा,
शेतकरी दादा न काम करी दादा,
भारत माता आपुली आई,
भारत माता आपुली आई,
सापाचा विळखा पडला पायी,
सापाचा विळखा पडला पायी,
गरुड होऊन सोडूया तिला,
गरुड होऊन सोडूया तिला, चला उठा,
चला उठा चला र उठा र,
चला र उठा र,
शेतकरी दादा न काम करी दादा,
शेतकरी दादा न काम करी दादा,
भगवा झेंडा आज आमुचा,
भगवा झेंडा आज आमुचा,
रंग तयाचा पडला फिक्का,
रंग तयाचा पडला फिक्का,
रक्ताच्या रंगाने रंगूया त्याला,
रक्ताच्या रंगाने रंगूया त्याला, चला उठा,
चला उठा चला र उठा र,
चला र उठा र,
शेतकरी दादा न काम करी दादा,
शेतकरी दादा न काम करी दादा,
रामचंद्राने लंकेस नेला,
रामचंद्राने लंकेश नेला,
श्रीकृष्णाच्या रथी फडकला,
श्रीकृष्णाच्या रथी फडकला,
देवादिकांच्या झेंडा पुजाया चला,
देवदिकांच्या झेंडा पूजाया चला, चला उठा,
चला उठा चला र उठा र,
चला र उठा र,
शेतकरी दादा न काम करी दादा,
शेतकरी दादा न काम करी दादा,
सिंहगडावर ताना गेला,
सिंहगडावर ताना गेला,
पावन खिंडीत बाजी पडला,
पावन खिंडीत बाजी पडला,
शिवरायांचा.
हुकुम पाळायला चला.
शिवरायांचा हुकुम पाळायला चला.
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 उठा.
उठा.
चला र उठा र.
चला र उठा र.
शेतकरी दादा न काम करी दादा.
शेतकरी दादा न काम करी दादा.
राघव दादाने अटकेस नेला.
राघो दादाने अटकेस नेला.
केशवरावानी संघात बुजला.
केशवरावाने संगत पूजला.
प्रणाम करा या संघात चला.
प्रणाम करा या संघात चला.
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 उठा.
उठा.
चला रे उठा र.
चला र उठा र.
शेतकरी दादा न काम करी दादा.
शेतकरी दादा न काम करी दादा.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की पुण्यश्लोक.
जय. जय.
भारत माता की, हिंदू धर्म की.
जय. जय.
देशासाठी घ्या.
घ्या ना.
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा धाडलाय र.
शिवबान सांगावा धाडलाय र.
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मारायचं र, देशासाठी झुंजायचं र.
देवा धर्माची आन हाय,
देवधर्माची आन हाय.
बेमान कोणी व्हायचं नाही.
बेमान कोणी व्हायचं नाही.
आपलं इमान सोडायचं नाही.
आपलं इमान सोडायचं नाही.
एका दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र.
एका दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र.
तोरणा घेऊन राजानं
तोरणा घेऊन राजानं
तोरण बांधलं राज्याचं.
तोरण बांधलं राज्याचं.
आई भवानीच्या पुण्याईचं
आई भवानीच्या पुण्याईचं र.
स्वराज्य हाय मर्दानुर.
स्वराज्य हाय मर्दानुर.
देशासाठी जगायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
देशासाठी मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
शिवाजी राजानं केलं र काय,
शिवाजी राजानं केलं र काय?
खानाचं पोट फाडलं र.
खानाचं पोट फाडलं र.
मामाची बोट छाटली र.
मामाची बोट छाटली र.
देवीला बोकडाचा निवद र, देशासाठी जगायचं र.
देवीला बोकडाचा निवद र, देशासाठी.
देवी नवसाला पावली र,
देवी नवसाला पावली र.
रामाचं राज्य आलं र.
रामाचं राज्य आलं र.
रावणाची मस्ती जिरली र.
रावणाची मस्ती झिरली र.
शिवबाचं राज्य आलं र, देशासाठी जगायचं र.
शिवबाचं राज्य आलं र, देशासाठी जगायचं र.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की, हिंदू धर्म की जय.
जय. जय. जय. जय.
भवानी.
जय शिवाजी.
हर हर.
महादेव.
थोडं जय शिवाजी चुकीचं होतंय, जय शिवराय पाहिजे.
छत्रपती शिवरायांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की. आम्ही गाड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार,
चाकर शिवबाच होणार.
निशान भगवे भुवरी फडके,
निशान भगवे भुवरी फडके,
शत्रूचे मग काळीज धडके,
शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार,
मावळे आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार,
चाकर शिवबाच होणार.
तानाजी तो वीरच मोठा,
तानाजी तो वीरच मोठा,
लढता लढता पडला पठ्ठा,
लढता लढता पडला पट्टा,
परी नाही धीरज सोडणार,
परिणाई धीरच सोडणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
संताजी धनाजी रणात दिसता,
संताजी धनाजी रणात शिरता,
शत्रू पळे प्रतिबिंब पाहता,
शत्रू पळे परिबिंब पाहता,
गोड नाही पाणीच पिणार,
गोड नाही पाणीच पिणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की सनातन हिंदू धर्म की
जय. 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 शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
यांची सलगी देणे.
शिवरायांची सलगी देणे.
कैसी असे.
कैसी असे.
सकल सुखांचा केला त्याग.
सकल सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिते जो योग.
म्हणून साधितो जो योग.
राज्य साधनाची लगबग.
राज्य साधनाची लगबग.
कैसी केली.
कैसी केली.
याहून करावे विशेष.
याहूनी करावे विशेष.
तरीच म्हणवावे पुरुष.
तरीच म्हणवावे पुरुष.
या उपरी आता विशेष.
या उपरी आता विशेष.
काय लिहावे.
काय लिहावे.
शिवरायांसी आठवावे.
शिवरायांशी आठवावे.
जीवित तृणवत मानावे.
जीवित तृणवत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे.
इहलोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे.
निश्चयाचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनांसी आधारू.
बहुत जनांसी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की हर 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 हर
जय. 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 महादेव. महादेव. महादेव.
नाही तर बर्फी असली तर वड्या आणि मंगेश असल्या त्या बरणीतल्या वड्या.